नमस्कार शिवार माझा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद चलो रोल ना किती सब कायवन शुगर कमी काय त्रास होतो बीपी शिवलो झाले बरे तिसरा दिवस आहे आंदोलनाचा सरकारने काही संपर्क केलाय काही संदेश आलाय काही त्यांना किंवा मराठ्यांची गरज सरकारला मराठ्यांची कधीही गरज नाही की नसणार आहे त्यांना त्यांना फक्त मराठीच्या मत लागते मराठीचे प्रश्न नाही सोडायचे ते कशाला संपर्क त्याच्याबन भुजबळ संघ संपर्क करतो दंगली गाडीवा हो म्हणून जाती जातीत लावा हो म्हणून तिकडं संपर्क करत मराठाच्या गावांड्रे आल्या काढण सांगते सर तिकडे वेळ येतो इकडे नाही आहे महाराष्ट्र प्रश्न स्वरायला वेळ नाही सारखा शरद पवारांची होण्याची शक्यता आहे आरक्षणावर चर्चा होते तर आरक्षण जाती जाती जंगली लावाल चर्चा करते थोडा दोघाला येणार काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातं तुमचं सरकार आलं झालं तीन वर्ष माझ्या लवकर केसेस केल्यात म्हणा त्यांनी तुमच्या सरकारने आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद पुण्याच्या महाविकास आरक्षण आरक्षणाने माहिती आहे आम्हाला तेच पाडे तो वर्गीने म्हणा आम्ही शहाला एक तो मी एकदा दिलं तुम्ही ते घातलं आता तुमच्या सरकारला द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू आहे आमच्या अंगाच्या आग व्हायला लागल्या सारखं सारखं पोटातलं पाणी सुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागले दुसऱ्या दिवशी या दिवशी पुढत असतं इकडे कुठं लक्ष आहे सरकारला द्यायला आम्ही शहा असायच सरकार काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते काल कार्यक्रम होता भाजपचा त्यामध्ये ते म्हणाले की मनोज झरंगेंचं सोडा शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले हे तरी ओबीसी आरक्षणातून ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का ते नाही म्हणणं समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना नाही इमन नाही समजा असं उदाहरण धरून चाल येत नाहीत ते म्हणजे त्याचा अर्थ कि तुमचं म्हणणं काय द्यायचे का नाही तोवर दाखवता था, दाखवण्या का तुमचं तुम्ही म्हणणं सांगा ना ओबीस पोट घेऊन जायचं आणि बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे मागे उभा राहिले तसे उभाराकडे परत तुम्ही हा म्हणून सांगा ना तोवर दोघं वापर करता तुम्ही मराठीचा महाविकास आघाडीवली ओबीसीतून बोलणार नाही तारसणाला महायुतीवाले बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा मराठी तुमच्या बाग साथ देते ते नसले म्हणत तर हे म्हणा कुणीतरी हा मानान दोघाला घेऊन बरोबर करतो ह्या ह्यावेळेस आता बागा दोघा लागेल तुम्ही निवडणुकीत उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती आता ती तुम्हाला एक आवाहन करतायत संघर्षासाठी जर तुम्हाला विधिमंडळात तयारचं असेल तर तुम्ही या मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो मी माझी मॅनेज करायला मला लाड एकून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करायला गेलंच दुकान आलं घेतलेच का संस्कार शेवटी फडाफडी जे आलेच का जातीवर खरी जात दिसलीच का तुम्ही राजकीय जात शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं अरे जाती घर नाही वळायचं यार तुमचं रक्त जाती शेवटी फोडाफोडी मॅनेज करणं आमदारकी देतो मी बाजूला जातो लई गचल लोक माणसं होतात तुम्ही गचल तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होते आहे मी कोण बोललो का तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर तेरा ऑगस्ट पासून सर्व पक्ष जे जे सर्व जाती धर्मातले लोक आहेत जी इच्छुक आहेत ते यावेत काय करू दहा महिने झालं मी महा समाज एवढंच म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं म्हणतो का नाहीत आहेत का नाहीत मेड्या जीवन दुसाक्षदार सहा कोटी मराठा बी साक्षदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय दहा महिन्यापासून आता एकोणचे ला अकरा महिने होते बरोबर आणि सारखं तीच म्हणतोय आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय का करू किंवा मग समाज काय खरी राजकारणाकडनं द्यायचं काय खरी तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हाला सरकार बनावं लागेल मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणल्यावर तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या गती धर्मात लोकांना तिथं बसावं लागेल ना काय चुक आहे ना काय आहे एक माणूस किंवा एक मनोज जरांगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतो आहे की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून इतकी इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही मायात मराठ्यावर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो मी माझ्या समाजाला ते मान्य आहे दे ते देणार नसले तर आपलं सत्य चला पाड आहे ते समाजाचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो काल अमित शहा इथं आले होते ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारतो तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं होतं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते काय लक्ष घालायचं ते मोठे लोक आहेत त्यांना लक्ष घाला पुढं टाईम आहे गरीबा जेव्हा आता तांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकाची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू तर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगाडावर लाख मारली जाईन झाले आता मोठ्याले मोठाले कावळे वळखे झाले त्यांच्या त्यांना धरून येत्या गरीबाला नाही धरून त्याला ते सोडू शकतो ते सोडू शकत तिथे शिर्डी लागत मोदी साहेबला सांगितलं त्यांनी तुम्ही लक्ष घाला आणखीन ती शब्द नाही त्यांचा ब्रेस शब्द त्याचा हे लोका, ते काय ते लोक लोकांचे मूर्ते पाडणारे लोक आहेत ते ते फक्त चेहरा माणसाचा आहे त्यांना आतून कप्टन भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं ते गरीब बालकावर मोठं नाही करू शकत कोणत्याच ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातले म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव रजपूत गुर्जर जाट मोठाले जाती संपवायच्यात मुसलमान दलित मोठ्या जाती हे सगळ्या आहेत त्यांना यांचे तर लोक आहेत त्यांचं पणच हे मोठ्या जाती संपवायच्या का जातीवर राजकारण करायचं आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम लागेल आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तु तेही तुमच्या अत्यंत जवळ चांगलं आहे त्याला काय जवळ काय असतं भजब कायमच येतो थली दकार नाही भांडणं लावून देणे आणि मारा मारा लावून देणे यांना काय नाही यांना कळणार बी नाही का लोक काय बोलतील जनता काय बोलते यांना नाही कळणार कारण माणूस एकदा जडा झाला ना जडाच होत असत पण ते आहे संघर्ष कोणाची सगन भुजबळ शिवपोषण होऊ शकत नाही त्यांचं सगन भुजबळ त्यांचा पान बोलू शकत नाही ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायेत त्यांच्या आरक्षण काय रोल आहे त्याच्यामध्ये त्यांचं आरक्षण लोकांचा टाका लागेल टी व्हिजन तिचे आरक्षण लोकांचा टाका लागेल देवाला तर लागतो का धनगराच्या नंदऱ्याच्या आरक्षणाला टाका एकोणीस टक्के आरक्षण विशा तुमचा काय समान आहे तुम्ही फुकट भांडणे कधी घ्यायला लागली आणि पळायला लागले कुंकडे म्हणा आम्ही बोलणार म्हणून एवढेच काढायला लागलो फितेत भीतीत भेट फितीत जाऊद्या आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही थंडीत पकडायला तुमचं काही समज नसून आम्ही मोकळे होणारच आहेत ना एक ठिकाणी एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच आहेत आम्ही बघू काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणत आहेत कोणाला आता सध्या आज जे होतं पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे मला एवढंच म्हणायचंय काम तुम, तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण भांडण घ्यायचं नाही विनाकारण तुमचे आमचे समान खराब करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं की गैर अर्थ काढायचं नाही का ते भीत आहेत म्हणून बोला ना असले बी ते काय म्हणतात त्याला पुंगट अर्थ म्हणायचं त्याला थोडक्यात काढायचं नाही असं एक आदर करते सन्मान करते त्याचा अर्थ असा काढायचा प्रसाद लाड यांचा आदर करायचा आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या विज्ञाचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचं तुम्ही काय करेन डरे आणि ते आम्हाला भेट काय अर्थ काय मोकळे होतो ना आम्ही तुम्ही जसे मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्यात छगन भुजबळला दंगली करायच्या आणि कर तो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ती रे आल्या का धनगर बांधवाला सामान्यांना कळतं आहे की हे काय आहे ते सुपारी घातल्यासारखं खेळ छगन भुजबळ हे करतोय मी छगन भुजबळ दंगली घडीणारी छगन भुजबळ एवढा नाही शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडीणारे म्हणजे घडीणारी तो आमच्या इकडे उपसणार छगन भुजबळ इकडं तर याल्या काढायला लावत्या आमच्याकडेच सराव घ्या आणि मी जर येवल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाईनी दुसऱ्याच्या तिकडं जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसू करून मी येऊल्या तू उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंडीत गाठी आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येवल्याकडे तिकडं त्या नाशिकला मग कसा महाराष्ट्रातले सगळं मराठ्यांचा तिकडे येतो मग किती वाईट वाटेल तुला इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वाद लावून द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडं गर्दी सुरू झाल्या मग तशी, तशी शक्यता आहे का शक्यता नाही मग ॲडवोकेटच येते आता तू इकडं काळी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारा मारा लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा रॅली असती का तीनदा तीनदा रॅली असती का तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का म्हणजे आमच्याच इकडं मारा मार्या लावून द्यायची आणि तो माझ्या बघायची कारण तो या लोकाला काही त्रास नाही तो जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो जिल्हा मोकळा काय जी लोस होईल जो आणि मराठ्यांचा होईल धनगराचा मराठ्यांचा होईल काय व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसल तुला काही नीट नाही ना तू मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो ह्या जातीला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकडं सुरू केलं मी आत्ता असं म्हणाले की डोक्यात आहे डोक्यात आहे हे, हे, हे इथलं उतरून तिथेही जाऊन बसू शकतो नाही काय गरज आहे मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी यावल्यात करू शकतो नाशिकला करू शकतो मी हे उपोषण कंटिन्यू तिकडे पण करू शकतो काय नाही सातारा फाट्यावर होऊ शकतं तिकडं सातपूर मध्ये होऊ शकतं तिकडे होऊ शकतं तिकडे होऊ शकतं ना मुंबई नाक्याकडे होऊ शकतं यावल्यात हो का नाही होऊ शकत हे आंदोलन इथून तिथेही करू शकत करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलनं बसायला लागला तो आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुडक्या कापायला लावणार तो आता तो रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं पन्नास बारे आमच्या तिकडे काय तुमच्या रॅलेचं ना उपोषणच म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून द्यायचं आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला का काही ताण नाही निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण नाही जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारा मारे मारा झालं तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिले हनुमान भाय तसं किंवा लांब तुटक बसलाय तिकडं ना तो तू तिकडं आता मग तुला कळत आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याच्या धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय खोटा होतला गाड्यानं आता तर आपल्या दारात हे दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होत संतवा आता ध्यानात तिन आहे मी तिकडे आल्यावर तुला कळन वरदळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथे येणार मग बस होतो ओबी मायापुढं तिथं तो ओबी ओबीसीचं आंदोलन आहे ना मायापुढं यापुढं बसू तिथं तू लय शान नाही आहे ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या शान आहे मी मग तिकडं परवानग्या काढायला लावलं जात हां येऊल्या आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता उप मग कळण तुला किती बेकार असतं पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल हे अक्कल नाही त्याला त्याला अक्कल नाही शेणखात कधी कशाला पांढरा झाला म्हणतो हां पांढरा कशाला झाला म्हणतो ते त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषण येतं दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं कशी हां बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचे रेणार रॅल्या घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घोषणा त्यांना तुम्हीच गाड्या फोडणार मारा मार्या करणार आणि मारा घालणार तू सेन बीज बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येतो मी तिकडे येतो तुला काय दंगली करायचं प्रसद लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून त्यावर लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला या मी त्यांना सगळी मदत कर लोक पाठायला आमची सरकार जळवलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय काढ तू ऑफिसला कसाला पाठायचं बैसे खायला तुला वाला झाला का तू ऑफिसला कशाला पाठायचं तुझ्या सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही लय सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर डब्ल्यू एस एसीडी सी ओबीसी कुणबी ते ऑप्शन खुले कर शासन निर्णय काढाय सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार वळखी करून घ्यायचं काय लोकांची काय करायची सरकारच्या बाजूने बोलता फडणवीसला सांगावं निर्णय कर किती सोपे ऑफिसला कशाला बोलायचे फोड्याफोड्या करायचं काय लोकांच्या असं देखील म्हणाले की आमच्या भगिनी आहेत काल जी मुलगी घडली तिच्याबद्दल आमच्या भगिनी आहेत आणि मनोज रांगे आमच्या चांगलं आहे आमच्याच घरी कर भाऊ मग नीट बोलावस नीट बोला पुढे केला घमिला घ्यायचं नव्हत नुकती वाढायची कुंकडे बी फुकटची आमच्या आगोला शरीराचं तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकडचे फुकड मराठे जेव्हा आमदार काय कामायचे सगळं मोडून टाकला सगळा क्रांती मोर्चा ठोक मोर्चा आता आमचं आंदोलन मोडायचं बोट बोलून फक्त कायड्या करू नका तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन हां तुम्ही किती कुठे चालीचे ते मला चांगलं माहिती आहे फक्त आतून आहे भेन राबू नका काड्या करू नका ट्रॅप रचू नका हां एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या तुम्ही मागे त्याचा अर्थ तसा होणार हां याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी समन्वयकांनी मायाजवळच्या आणि फोडून तुम्ही घ्यायला लावले का आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले हां गोड बोलून काटा काढायचं का म्हणा चला धन्यवाद येस रायकडायला लागलं नाही पाणी यायला लागलं तोंड ओके ओके चल चल जिरेन बोटल एकच